नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Dnyanraddha विषयाच्या संदर्भातून आज एक शिष्टमंडळ SP बारगळांना भेटायला आज 10 ते 12 जण गेले होते. SP महाशयांना भेटून या सगळ्या ठेवीदारांना राजस्थानी आणि Dnyanraddha याबद्दलचं ज्या काही तपासाच्या वेग आहेत आणि ज्या काही तपासाच्या त्रुटी आहेत त्या संदर्भात हे चर्चासत्र करण्यासाठी त्यांच्या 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 भेटीचं हा योग या ठेवीदारांनी साधला होता. काही अंबाजोगाईतून आले होते, काही वडवणीतून आले होते, काही बीड स्थानिक होते. गोरे सरांनी याचं प्रतिनिधित्व केलं आणि या संदर्भातून SP महोदयांना काही विनंत्या करण्यात आल्या. या विनंत्या अशा होत्या की ज्या काही कुटे समूहाचे म्हणजे प्रकल्प आहेत ते आजही सर्रासपणे चालू आहेत. त्या प्रकल्पावर कसल्याही पद्धतीचं बंधन आजही टाकलेलं नाही. म्हणजे अर्थात जी काही रसद कुटेंना मिळणं बंद व्हायला पाहिजे होतं ती रसद आजही चालू आहे. म्हणजे अर्चना कुटे, नेमकं अर्चना कुटे या रसदीच्या जीवावरच आज फरार आहेत का काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न. दुसरा प्रश्न निर्माण होतो की चंदुलाल बियाणी काल स्वतः अंबाजोगाई कोर्टामध्ये सुमोटो सरेंडर झाले आणि त्यांनी सरेंडर झाल्यानंतर पोलिसांच्या जवळ आपली कैफियत मांडायला म्हणजे न्यायालयाकडं आपला न्यायालयामध्ये हजर होऊन आता ते पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात आहे. म्हणजे या मागचा नेमका काय संभ्रम आहे? त्या पुत्रमोहाच्या पायी चंदुलाल बियाणींनी केलेला हे आत्मसमर्पण आहे. त्या स्वतःच्या जवळची जमापुंजी संपल्यामुळं आता पुढचं उदरनिर्वाह कुठं भागवायचा याची पडलेली भ्रमंती म्हणून त्यांनी आत्मसमर्पण केलं की कोणत्या तरी राजकीय दबावापोटी की ज्यामुळं की पुढच्या भवितव्याला याची अडचण निर्माण होऊ नये याच्यासाठी हा त्यांचं आत्मसमर्पण आहे. असे तीन पैलू या प्रकरणातून बाहेर पडतात. या संदर्भातून सगळ्या ठेवीदारांमध्ये हा विषय चर्चेचा झाला की नेमकं या संदर्भात कशा पद्धतीनं या गोष्टीला SP साहेबांकडून न्याय मिळतोय. आणि आजच समरथ जाधव यांनी चार्ज घेण्याची शक्यता वाटत होती, घेतला का नाही अजूनही कन्फर्म झालेलं नाहीये, पण आज ते चार्ज घेणार होते. परंतु परिस्थिती या सगळ्या गोष्टीच्या दुविधेमध्ये आज खऱ्या अर्थानं ठेवीदार हा संभ्रमित आहे. आणि त्याच्यात तुमच्या कॉमेंट्सच्या माध्यमातून कधी कधी असं वाटतं की नेमकं काय प्रकार आहे हा. तुम्ही ज्या शेवटच्या टोकाच्या भाषा वापरता ना कॉमेंट्समध्ये, त्या शेवटच्या टोकाच्या भावना माझ्या मित्राला महाग पडल्यात मित्रांनो.
आज माझ्या मित्राचं परिवार सैरावैरा झालंय, मुलांकडे लक्ष देणारं कुणी नाहीये. हा एक तर हातचंही घालवलंय आणि पुन्हा स्वतःच विचार न करता घेतलेल्या निर्णयामुळं आज त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय. असे अनेक कुटुंब उघड्यावर पडावे. अनेक जणांच्या डोक्यात अशा पद्धतीचे जर विचार, तुमचे ज्या विचार माझ्यासमोर कॉमेंटच्या माध्यमातून येतात ना, मला थक्क करतात. कारण की लढाईची वेळ आहे. तुम्ही ज्या पद्धतीचा निर्णय म्हणजे ज्या ठिकाणी शस्त्र उचलायची गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही शस्त्र काढायला लागलात. अर्थार्थी समजून घ्या की आता खऱ्या कंबर कसून कायदेशीर लढाईची वेळ आहे आपल्याला. ज्या पद्धतीनं त्या थापाड्याच्या नादाला लागून आपण 8-10 महिने त्याच्या थापेत राहिलो तरीही आम्हाला काही फरक नाही पडला. पण आता ज्या पद्धतीच्या आता कारवाया सुरू झाल्यात आणि आम्ही शस्त्र घालणं म्हणजे आम्ही आमचा जी हिंमत आहे ती सोडून आता आम्ही कचून चाललो, हे खऱ्या अर्थानं योग्य आहे का, हेच तुम्ही प्रश्न तुमच्या डोक्याला विचारा. आज खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा विनिमय करून ज्या पद्धतीनं हे शिष्टमंडळ जाऊन SP साहेबांकडून त्या तपासाच्या संदर्भातून, वेगाच्या संदर्भातून ज्या काही शंका कुशंका त्यांच्या डोक्यात आल्या आहेत किंवा SPनाही कळालं असेल की खऱ्या अर्थानं आता ठेवीदार या गोष्टीच्या टेक्निकल मागे लागलेत आणि या गोष्टीमुळं आता आपल्याला पुढच्या प्रक्रिया वेग किती द्यायचा, कशा पद्धतीने या गोष्टीला आवरायचं हे आता त्यांच्या लक्षात येईल. कारण की आता तपास 3 स्तरावर चालू आहे. एक ईडीच्या पद्धतीनं काम बाहेरचं मनी ट्रेलचं करत आहे. एक समरथ जाधवांच्या माध्यमातून 52 शाखेचा जो सर्वे होणार आहे किंवा जो काही लेखाजोखा त्यांच्या समोर येणार आहे त्या माध्यमातून सर्वसामान्य ठेवीदारांना लवकरात लवकर कशा पद्धतीने मार्ग मोकळा व्हावा यासाठीच जाधव साहेबांनी प्रयत्न करावे. आणि बारगळ साहेब, तुम्हाला विनंती आहे, कोणावर राग काढून कधीही चांगलं होणार नाही. उलट हे लोक हवा दिले. आज ह्यांनी स्वतःच सर्व पुंजी घातलेली आहे, परंतु काहीतरी तुमच्याकडून आशा आहेत, पल्लवित होत आहेत, त्यामुळं तुमच्या भेटीसाठी वारंवार तुमच्या दालनात हे लोक येत आहेत, तुमच्या कार्यालयात हे लोक येत आहेत. कृपा करून तुमच्या बडगा दाखवण्यासाठी त्या लोकांचं खच्चीकरण करू नका. बडगा दाखवण्यासाठी खल खूप आहेत बाहेर, मोक्कार फिरणारे अनेक लोक आहेत, नावं नका घ्यायला लावू त्या लोकांवर. तर तुमची ते पोलिसी खाक्या दाखवा. आणि काय तुमचे कर्मचारी बोलण्याची भाषा आहे, त्यांना बोलण्याचे मॅनर्स आहेत, तुमचा तो चपराशी काय बोलतोय त्यालाच कळत नाही. म्हणजे अशा पद्धतीचा जर तुम्ही त्या ठेवीदारांसोबत जर व्यवहार करत असाल तर त्या व्यवहारामुळे त्यांचं मनोबल वाढणार नाही, उलट खच्चीकरण होणार. त्यामुळं हात जोडून विनंती आहे साहेब, तुमच्याकडे येणारा हा आशेपायी येतोय, तुमचा वेळ किंवा तुमचा अपव्यय करण्यासाठी येत नाही. त्यामुळं योग्य त्या पद्धतीचं समाधान करूनच त्याला, तुमच्याकडे वेळ नसेल तर भेट टाळा, परंतु भेटल्यानंतर अशा पद्धतीचे वेगळ्या पद्धतीचे प्रयोग मात्र या ठेवीदारांवर करू नका, एवढीच आग्रहाची विनंती. नमस्कार.